नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, ताजी अपडेट आहे, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. तर मित्रांनो, दिवसेंदिवस सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा दरात बदल बघायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचे रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल, आवक आहे पाच हजार सॉरी पन्नास हजार चारशे चौतीस क्विंटलची. तर आवक खूप मोठ्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये शंभर रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी बाजारभाव सोलापूर बाजार समितीमध्ये अकराशे रुपये क्विंटल कांदा विकला. तर जास्तीत जास्त दर टॉप क्वालिटीचा कांदा तेवीसशे रुपये क्विंटल विकला. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.